नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आपल्या बाप्पाची स्थापना होणार आहे. दरवर्षी आपण गावाला असतो, पण ह्या वर्षी आपण गावाला नाही गेलो आहोत काही प- कामामुळे. सुट्ट्या वगैरे नव्हत्या आपल्याला, तर यावर्षी नाही झालं जमलं. पण आपल्या सोसायटीमध्ये गणपती बसतो आणि आता चाललो आहे मी खाली, कारण आप- साडेदहा वाजलेत आणि आपल्याला बाप्पा घ्यायला जायचं आहे. जसं आपण गावाला जातो तसंच आपण इकडे बाप्पाला मनापासून आपण साजरा करू बाप्पाचा सण. तर मी आता पटपट खाली जातो आणि सगळे जमा होणार आहेत खाली आणि मग नंतर तिथं आपण बाप्पा घ्यायला निघूया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
कब जाना है लेने गणपति?
हाँ, पता नहीं. साढ़े आठ, साढ़े दस बजे. साढ़े दस.
साढ़े दस तो बज गए. जाओ दोनों हाथों ने.
गाणे
उधर नहीं जा रहा. <laughs> अरे बजाओ.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. Thank you.
Finally सगळे जमा झाले आणि आपापल्या गाड्या घेऊन आम्ही निघालो आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या सोसायटीत आणायला. गर्दी प्रचंड असल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागला, पण जशी बाप्पाची मूर्ती समोर दिसली, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली.
मोरया मोरया मोरया.
मोरया.
ये छोटे लोग, तुम लोग मेरे यहाँ पे आ जाओ. चलो, छोटा गणपति लेके मेरे यहाँ चलो.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका.
मोक्षार्थे अभिषेकार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरे तस्मै श्रीगणाधिपतये नमः.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
चम्मच में जल पकड़ के रखिए. अनेन मलापकर्ष पूजनेन महागणपति प्रियन्ता न मम. मे धृतादेवं गौरपितर्विनायकमक्तावासस्परे नित्यमायकामार्सिद्धे प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं तथा देवयन्ता यज्ञोपवीतं परमं पवित्र प्रजापतिर्यसहजं पुरस्तात् आयुष सामाग्निर्गन्धर्वस्तस्योपदयोप्सरसो मुदो नाम समेत श्रद्धायै मेधायै कामा इन्द्रसेन्द्रियायै ता अहं गृह्णामि द्यावाय तथा भगेन स. मंगलमूर्ती गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची
मोरया. मोरया. नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सुंदर अवटी शेंदुराची, कंठी फळ.
सर्वांगी कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री
मुकुटा शोभतो बरा,
पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती जय सनकादि मान कामना पूर्ती. जय देव जय.
तुकाराम
आत्मकल्याणार्थे आरोग्यार्थे स्वात्माभिवंदनम.
आपले लाडके बाप्पा आपल्या सोसायटीत आलेत आणि सत्यनारायणाची पूजा नाही होणार असं होऊच नाही शकत. आपल्या सोसायटीत सुद्धा मग सत्यनारायणाची पूजा घातली गेली.
विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नपश्य. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. स्नानं समर्पयामि. दधि स्नानान्ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. ओम घृतं घृतपावानः पिबतवसाय पुष्पतैकरणाज्जामा अवलिप्ता रौद्रान् भूरूपाः पार्जन्याः.
कुठे माझे गणपती बाप्पा?
भूर्भुवः ओम परिवाज पितृकमृण्यव्यानक्रमी सहस्रस्नानि दाशुके हिरण्यगर्भाः संवर्तदाग्रे भूतस्य दातवत्रिका धारपृथिवीमां कर्तुं काही व्यवस्थित होत नाही. म्हणून मन चंचल असता कामा नये, यासाठी चंद्राचं पूजन करा. बनवून विकायचे असतील, बिल्डिंग्स बनवून विकायच्या असतील तर मंगळाची पूजा केल्याने त्यात आपल्याला यश. त्यानंतर बुध, बुध जो आहे तो आपल्याला बुद्धी आणि वाणी देतो. बुद्धी कशी असावी? असुराश्चके गणपती वरुणाभ्यां नमः. सर्वोपचारार्थ गंधाक्षतपुष्पैः संपूज्य सौभाग्यमांगल्यिक परिमलद्रव्याणि समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी सिंदुराची कंठी धरते माळ मुक्ता फळाची दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव रत्न खचित परात जय जय श्री रणछोड त्रिभुवन के सैया हो मथुरा के राजा पंचारती करता हूँ भावारती करता हूँ तुमको महाराजा. सुरवरैश वर वर तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी अरविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूराराग्रं समर्पयामि. आरती जलैः शीतलीकरणम्.
वापस नीचे आई ना, वो से वापस नीचे आई.
ॐ जज्ञेन जज्ञमेजं तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द्रे पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय.
आता तुम्हाला आपल्या सोसायटीत आपल्या शेजाऱ्यांच्या घरी जे बाप्पा बसले त्याची थोडी झलक दाखवतो. त्याचसोबत सर्वांनी डेकोरेशन सुद्धा एकदम सुंदर केलंय.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका.
आपल्या सर्वांचे लाडके बाप्पा आपल्या सोसायटीत आलेत, तर त्याच निमित्ताने लहान पोरांनी असा सुंदर डान्स करून सर्वांचं मनोरंजन पण केलं.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
आरती साई बाबा सौख्यदातार देवा दातार देवा हे गंगा राहे गंगा आरती साई बाबा
मोरया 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 लवकर या.
पुढच्या वर्षी येताना चॉकलेट. गणपतीचा मोठा थाट.
आणि हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक, दोन, तीन, चार.
मोरया मोरया.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा.
अशा प्रकारे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या बोलत घेतला आम्ही आपल्या बाप्पाचा निरोप.
तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.